Four, right, five,
आज ratha saptami असल्यामुळं योगा क्लासेस चालू आहेत.
seven, eight, nine, ten, eleven, twelve, one hundred, one, two, three, four, left, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, one hundred.
योगा क्लासेसमध्ये सूर्यनमस्कार एकशे आठ करतायत. <laughs> मला काही एकशे आठ जमणार नाही आहेत, त्यामुळे मी दहा बारा करेल. हिने शंभर केले बघा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. मी पण छान आहे. पण मंडळी, व्लॉग टाकायला मला खूप वेळ झालेला आहे, कारण हे जुने व्लॉग्स आहेत. पण गावाकडे की नाही अजिबात नेटवर्क नसल्यामुळे थोडेसे व्लॉग लेट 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 होत गेले आणि मग थोडेसे अजून एक दोन व्लॉग आहे, त्याच्यानंतर मी माझे नवीन व्लॉग तुमच्यासाठी शेअर करेनच. तर आज आहे ratha saptami, त्यामुळे मी इकडे की नाही शेगडीची पूजा करून घेतलेली आहे. आणि आता दूध थोडंसंच आहे माझ्याकडे, ते जरासं तू घालायचं आहे मला, कारण की आपले रिच्युअल्स आहे रथसप्तमीला आपण बाहेर शेगडी म्हणजे आपण बाहेर अंगणामध्ये वगैरे सूर्यदेवांची पूजा करून वगैरे असं बरेच असे रिच्युअल्स आहेत, पण मी एवढं काही फॉलो करत नाही आणि इथं तसं पॉसिबल पण नाही आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं आपलं घरातच करायचं ठरवलं. तर मी आज फणसाच्या छोट्या कोगल्याची भाजी करणार आहे. तीन आणलेले, एक त्या आगळ मालकांना दिला मी. आणि हे कापून घेते आधी आणि मग उकडत टाकायचं आपल्याला. छान लागते, खूप छान लागते भाजी, एकदम ताजे ताजे काढले नाही फणस तर अजून भारी लागते. हे की नाही विळीनं कापून घेणार आहे मी, कारण की चाकूला एवढी धार नाही आहे त्याच्यामुळं. काल संध्याकाळी मी पोचलेले आहे Kolhapur आत आणि मग येताना की नाही गा आमच्या दारात जे फणस होते ना त्यातले फणस आईने छोटे छोटे दोन तीन कोगले काढून दिलेले. आणि इकडे दूध उतू घालायचं चाललेलं आहे. तसं तर दूध आपोआप उतू जायचं असते, पण ते जातच नव्हतं म्हणून थोडंसं मी एक थेंब दूध उतू घातलं आहे. तर तुम्ही म्हणाल या भाज्या कशासाठी कापल्यात, भाज्या खूप शिल्लक होत्या, त्या म्हटलं कापून संपवाव्यात. सोहमनं काय हे केलेलं नाही आहेत. मग आज मी ह्याची हे बीटरूट घालून थालीपीठं करणार आहे, पण तुम्हाला काय दाखवणार नाही आहे, थालीपीठं काय सारखं दाखवायचं, फक्त फणसाची भाजी करेल ना तेव्हा दाखवेल. तर चला मंडळी, ब्रेकफास्टची तयारी आज थालीपीठं आणि जेवणामध्ये बनवणार आहे फणसाची कोगल्याची भाजी. मीठ संपलं आहे, संपलं नाही म्हणायचं काय, हे आम्ही बघा रॉक सॉल्ट वापरतो. बरणी घासली.
तर आज बघा बीटरूट घातलेली थालीपीठं आणि हे आहे पीठ. बीटरूट मिक्स करून छान असं मळले मी, काहीतरी वेगळं, टेस्ट पण जरा वेगळी आणि हेल्दी अजून ऑप्शन. तर असे मी फणसाचे तुकडे करून घेतलेले आहेत, त्याचं पाठीमागचं साल काढून घेतलं आहे. तर हे आहे बघा ते साल, हे सगळं काढून घेतलं आहे. आणि आता की नाही आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. हळद घातले मी आणि याला एक चार शिट्ट्या मी करून घेणार आहे. हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड आफ्टरनून मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. सकाळपासून कपडे धुवून दमलेले आहे मी खूप आणि टी व्हीचा आवाज यायला लागला. टी व्ही म्हणजे यूट्यूबवरती की नाही अपने अपने पराये असा तो जुना पिक्चर आहे ना शबाना आझमीचा, तो लावला आहे मी. मला बघायचा होता तो कधीपासून, तो बघत जरा थांबले होते, पाच मिनटं बघितला असेल आता. पण आता मला किचनमध्ये काम करायचं आहे. रताळी तिकडं बघा भाजलेली आहेत तव्यामध्ये आणि हे उकडून ठेवले आपलं फणसाची भाजी करायसाठी. ते आता फणसाची भाजी करून घेते, कारण की वाजले बारा, सोम एक वाजता येते, सव्वा बारा झाले असतील, नाही बारा वाजले दिसते, बारा वाजून पाच मिनटं झालेली आहेत. आणि करूया काम. काम तर काय संपणार नाही सण. आता कसं आहे, कपडे बिपडे धुणं ही दगदग की नाही मला सहन होत नाही. कालच आले, नाही सहन होत एवढं असं, आता सवय नाही ना, त्यामुळे असं फार फास्ट असं काम होत नाही पूर्वीसारखं. करते मी दिवसभर, म्हणजे थोडं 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 मला रेस्ट करायला लागते मध्ये, त्याच्यामुळं एकदम असं खूप करायला गेलं ना. आता झाडू पोछा पण केला, त्याला सकाळी सकाळी थालीपीठं बनवून दिली, बघा एक राहिले पण. आणि कपडे धुतले सगळे, खूप सारे कपडे होते. म्हणत होता सोहम की आई मी ते तू फक्त तुझे धु, मी संध्याकाळी माझे आलो की कपडे धुतो. पण असं होते का, कुठली आई करते का असं? <laughs> त्याचे आपले एवढं धुते त्याचे ठेवते. पण बरेच कपडे होते ते धुतले. आता चला कपडे पुरण राहू दे, भाजी करून घेऊ. तुम्हाला दाखवते मी कशी बनवते भाजी. तुकडे करून की नाही उकडून घेतले ते तुम्हाला दाखवलेच. आता पुढं मी कशी बनवते, आमच्या गावाकडच्या पद्धतीने एकदम साधी सोपी भाजी आहे, जास्त काही तामझाम नाही आहे. चला करूया मग. अशा उकडून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला कुस्करायचे आहेत मला, आणि ह्याच्यामध्ये मी सगळा मसाला वगैरे घालून मग फोडणी घालणार आहे. आणि इकडं रताळी भाजलेली आहेत तव्यामध्ये. नेहमी की नाही बघा त रताळी की नाही असं बारीक गॅसवरती तव्यामध्ये अशी भाजायची, खूप छान होतात, मऊ राहतात आणि अगदी की नाही चविष्ट लागतात. आपण जरी पाण्यामध्ये उकडली ना सगळी त्याची चवच निघून जाते. आमच्याकडे तर असंच करतात. काही लोक काप करून की नाही थोडंसं असं भाजून पण घेतात तव्यामध्ये, तसं पण छान लागतंय. पण मी तसंच भाजलेलं बघा किती सॉफ्ट झालेले आहेत.
हे आपण हाताने पण कुस्करू शकतोय किंवा तुम्ही खलबत्त्यातलं दगडानं पण करू शकता. हा स्वच्छ धुवून घेते मी, एकदा धुतलेलंच आहे. तर गावाकडून येताना माझ्या बहिणाबाईनं म्हणजे आमच्या भारतीनं मला त्यांच्यातली हे रताळी दिलेली. रताळी इतकी गोड आहेत ना, असं वाटतंय त्याच्यामध्ये साखरच घातली, इतकी गोड होती ती. आणि पूर्वी अशी मिळायची बघा, म्हणजे की नाही शेतामध्ये, आत्ता नाही मिळत अशी गोड रताळी. त्यामध्ये मसाले घालूया. तर थोडंसं लाल तिखट चवीनुसार तुम्ही घालू शकता. थोडं तिखट करायचं भाजी. मी काही जण मिरचीमध्ये करतात, पण आम्हाला लाल तिखटातलीच आवडते, त्याच्यामुळं मीठ, धने पावडर, थोडंसं मी घालणार आहे गोडा मसाला. तुम्ही गरम मसाला घातला तरी. हे सगळे असे वांदे आहेत माझे <laughs> कॅमेरा मोबाईल लावायचे, त्याच्यामुळं आता याच्यामध्ये मी घातलं आहे सगळं मिक्स करून घेते. आणि थोडं कांदा जास्त घालायचा आणि थोडीशी लसूण असं फोडणीला जास्त घालायचं. हे सगळं आधी मिक्स करून घेते हातानं. चला, तेल गरम झालं आहे, फोडणी घालून घेऊया. जिरं, मोहरी, तेल थोडं जास्त घालायचं ह्या भाजीला. हिंग घालायचा आणि कांदा आणि लसूण आहे, खूप सारा कांदा घेतलाय मी, लसूण ठेचून घेतलाय. कांदा चांगला भाजला की आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया. काही जण घालत नाहीत टोमॅटो, आमचूर पावडर वगैरे घालतात, पण आता माझ्याकडे आमचूर पावडर नाही आहे म्हणून टोमॅटो घालणार आहे मी. कांदा भाजत आलाय, आपण टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो छान भाजलाय, आता आपण याच्यामध्ये भाजी घालून घेऊया. आता ही चांगली परतून घ्यायची आपल्याला, एक दोन मिनिटं झाकून वाफ द्यायची, मग झाली भाजी शिजलेलीच असते, फक्त मसाला याला लावायसाठी आपण परतून घेऊया चांगलं. फणसाच्या कुयरीची भाजी तयार आहे.
रताळं बघा किती भारी आहे, खूप गोड आहे. <laughs> एवढं सगळं खायचं नाही, अर्धं खाईल मी, तर खूपच गोड आहे हे. असं वाटते साखर घातले की काय. बघा तुम्ही बघू शकता शुगर कशी दिसते, नॅचरल शुगर असते ही. गरम आहे, वाफा निघत आहे, छान लागायला. Good evening everyone. तर मंडळी दुपारी की नाही मला थोडंसं असं बरं वाटत नव्हतं, म्हणजे की नाही लईच कंटाळा आलेला. तिकडे येऊन गावाहून आले आणि थकले पण होते बरेच. मग झोपूनच घेतलं मी. सोमला एक फक्त भाकरी करून दिली, त्याच्यापुढे दोन भाकरी केल्या तांदळाच्या पिठाच्या, आणि मी काही जेवले नाही, भूकच नव्हती मला. आणि भाजी केलेली आपली फणसाची, छान झालेली भाजी पण, आणि मस्त तो जेवला पण, त्याला पण आवडली भाजी. आणि झोपले. आत्ता बघा बरोबर पावणे चार होत आले, सोम चार वाजता येईल. झोपले तो गेल्यानंतर दोन तास झोपले जवळपास. <laughs> आणि की नाही का मला दगदग सहन होत नाही, शुगर आहे मला, त्याच्यामुळे की नाही विकनेस मला लगेच येतो आणि अशी दगदग जास्त सहन होत नाही आता. तर मी हे तुम्हाला एक सारखंच सांगत असते बरं का, असं सांगणं बरोबर नाही, <laughs> पण जे आहे ते आहे ना. मला नाहीच पूर्वी नाही, जेव्हा मी तीस पस्तीशीत होते ना तेव्हा मला नेहमी असं वाटायचं की बापरे मी किती काम करेन, कधी मला थकवाही येणार नाही, असं नेहमी मला वाटायचं. पण आता ह्या शुगरनं म्हणा की नाही मला खूप माझा जीव खाल्ला आहे, तर काय सांगायचं आहे. माझी शुगर कंट्रोल वगैरे, पण की नाही थोडंसं विकनेस मला लगेच येतो जास्त काम केलं तर. तर चला मंडळी जास्त बडबड न करता सांगते. ह्या भांड्यामध्ये मी पीठ कसलं मळलं आहे म्हटलं तर हे मी पीठ मळलेलं आहे आपलं तिळाची पोळी करायसाठी. तिळगुळाचं जे सारण होतं ना तिळाचं, ते मी अंबरनाथमधूनच बनवून आणलेलं. तर ह्याच्यामध्ये का मळलं आहे, कारण की इकडं बघा तुम्ही बघू शकता, इकडं भांडे बिलकुल भांडे घासलेले नाहीत. जाऊ दे पडू दे, हा रोज काय इतकं काय सगळ्यांनाच सगळं काम होत नाही <laughs> लगे लगेच. मी पण तसंच करते बा, प्रत्येकाला सगळं काय एवढं काय आपण काय मशीन आहे का सारखं सारखं एवढं पटपट सगळं कामं करायला, आणि चालायचंच तेवढं. तर मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं घातलेलं आहे बेसन, म्हणजे की छान छान अशी खमंग खुसखुशीत पोळी होते. आणि सारण बनवले तुम्हाला दाखवते, हे बघा आत्ताच ठेवलं इकडं. हे मी तिळगुळ आणले होते, म्हणजे सॉरी तिळगुळाचं जे सारण असतं ना ते करून आणलं होतं. तिळगुळ गुळ इथं मी येऊन घातला आहे, तिकडं घातलेलं नव्हतं. आणि सोमकडे जे लाडू आणले होते ना ड्रायफ्रूट्सचे, ते पण फुटले, म्हणजे जे फुटले होते ना त्याचा चुचुरा होता तो पण ह्याच्यामध्ये घातला, गुळ घातला, मिक्सर लावलं. तर थोडीशी जायफळची पावडर ह्याच्यामध्ये घालते आणि आता मस्त असे तिळगुळाच्या पोळ्या करून घेते. करायचं करायचं म्हणून राहूनच गेलं होतं माझं. तर तिळगुळ सॉरी हे आहे बघा, हे ह्याच्यामध्ये आहे इलायची पावडर. सोहमला मी दिली होती करून मागच्या वेळेला, कारण की की नाही त्याला कधी पण असं कुठं पोरं कुटत बसतात, म्हणून मी आणलेली आहे ही. तर घालूया त्याच्यात थोडीशी आणि तिळगुळाच्या पोळ्या करून घेऊया. तर मंडळी, मी गावी जेव्हा आलेले ना, म्हणजे आता सोहमसोबत आले होते मी पुण्याहून. तुम्ही माझे जुने व्लॉग बघितले असेल तर तुम्हाला माहितीच आहे. डॉलूकडे मी आलेले सव्वीस जानेवारीला आणि मग त्या कार्यक्रमानंतर सोहमचा वाढदिवस झाला. मग मी गावी गेले आणि मग आमच्या सासूबाईंना वगैरे मी घेऊन जाणार होते मुंबईला, पण त्यांनी काय नाही बोललं की नाही येणार आता आम्हाला. दोन वर्ष झाली बघा जवळजवळ त्यांनी आलेले नाही आहेत. आता त्याला आम्ही काय करणार, आम्ही प्रत्येक वेळेला त्यांना बोलवतो पण ते लोकं येतच नाही आहेत. ह्या वेळेला तरी मी त्यांना घेऊन जायचं म्हणून विचार केला होता, पण त्या नाही बोलल्या. बघू कधी त्यांचं काहीतरी एक काम आहे, ते काम होत नाही आहे तोपर्यंत त्या बोलल्या नाही मी आम्ही कुठं जाणार नाही आहे. त्यांना यायची तर खूप इच्छा आहे, तसं तर माझ्याकडं की नेहमी येतात त्या. म्हणजे आता ह्या दोन वर्षात बघा यूट्यूब चालू केल्यापासून त्या आलेल्या नाही आहेत. त्याच्या आधी की नाही माझ्याकडेच यायच्या, म्हणजे आल्या की दोन तीन महिने असायचे, वर्षातून दोन तीन महिने तर त्या नक्कीच माझ्याकडं असायच्या. पण आता येत नाहीत त्याला आता मी काय करणार सांगा. आम्ही काय, ह्यांनी पण किती सांगून झालं त्यांना की या या या, पप्पांना यायचं आहे, पप्पांची फार इच्छा आहे, पण ते की नाही त्यांचं काहीतरी एक काम आहे त्यामुळे ते अडकलेले आहेत आणि मग होत नाही त्यांचं यायचं. आणि मग आम्हाला पण कसं तरी वाटतं की अरे त्यांना सोडून तिकडं आपण इकडेच राहतोय, कधीतरी त्यांनी पण यायला हवं सणामध्ये वगैरे. दिवाळीला तर त्या माझ्याकडे हमखास असायचे बघा, पण की नाही आता काय सांगू, दोन दोन दिवाळी होऊन गेल्या, दोन्ही दिवाळीमध्ये त्या नव्हत्या. मग आता काय सांगणार, आता तिथं आहेत त्यांनी खुश आहेत, पण तब्येत वगैरे चांगली आहे त्यांची. आता पंच्याहत्तरी पार होऊन गेली बघा. तुम्ही बघितलाच असेल माझ्या जुन्या ब्लॉग्समध्ये, एक दोन तीन ब्लॉग्समध्ये त्या दिसत आहेत बघा. त्या सासू सासरे माझे दोघं पण आहेत. आम्ही त्यांचा वाढदिवस पण आम्ही पप्पांचा साजरा केलेला आमच्या माहेरी पंच्याहत्तरवा, तेव्हा त्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही त्यांना बघू शकता. आणि आणि काही नाही, हेच सांगायचं होतं मला तुम्हाला. आता मी छान अशी टम्म फुगलेली अशी तिळाची ही पोळी केलेली आहे आणि ह्या पोळ्या टिकतात बरं का. तर पोळी तुम्ही बघू शकताय अगदी कडेपर्यंत सारण गेलेलं आहे आणि खोलून दाखवते तुम्हाला पोळी, अगदी कडेपर्यंत सारण गेले. आता देवाला की नाही आधी ठेवते, मग सोमला खायला देते. तूप घालूया. तर आत्ता काही संध्याकाळची वेळ नाही आहे, त्याच्यामुळे दिवाबत्ती वगैरे केलेली नाही. पाणी पण आणून ठेवणार आहे मी, तुम्हाला फक्त दाखवते देवघर आमचं. मंडळी, आम्ही चाललेलो आहोत भाजी आणायला. काय बघू भाजी आणायची, परवा दिवशी मला जायचं आहे, त्याच्यामुळे मला जास्त काय भाजी नको घ्यायला. मूग भिजत घातले तसे मी, ते स्प्राउट्स बनवणार आहे त्याचे. मला बोलले मिरच्या नाही आहेत अजिबात, मिरची नाही नाश्त्याला वगैरे, म्हणून चाललेलो आहोत. कोथिंबीर, मिरच्या आणि कुठली भाजी बघू, भेंडीची वगैरे असं काहीतरी आणायला चाललो आहे. एखादी भाजी घेऊन येईल. आणि वेळ झाला आहे, सो म्हणजे मी इथं आता देवपूजा काय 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 मंत्र स्तोत्र वगैरे सगळं हनुमान चालीसा वगैरे म्हणत बसलेलो, त्यामुळे आम्हाला वेळ झाला. आता वाजले सव्वा आठ आणि आता आम्ही चाललेलो आहोत भाजी मार्केटला.
ते सोहम आमचे वेगळे दिसाल्यात अंधारात. कुठं हे बघा सोहम आमचा. हे बघ तू असा दिसतो, असा उलटा गेलास की या बाजूला मला असं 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 फिरवायला लागतंय रे.
साईडनं साईडनं खाली बघ.
हो कचरा आहे बाबा, मोबाईलकडे बघत बघत गाडीवर आदळायचो. Kolhapur आत की नाही कचऱ्याची गाडीच येत नाही. दोन
येते हे गल्लीतनं वगैरे येत नसे.
हा दोन दोन तीन तीन दिवसांनी येते आणि एक डस्टबिन नाही पूर्ण अख्ख्या Kolhapur आत. मला पण एकदा पण दिसलं नाही. सो म्हणतोय त्याला पण दिसलं नाही.
कुठंच नाही डस्टबिन असं प्रॉपर कचराची मॅनेजमेंटचं काहीच महानगरपालिकेला पडलेलं नाही.
आणि कुठेही कचरा फेकलेला आहे सगळी, त्यामुळे Kolhapur घाण झाले.
म्हणून.
आहेत गोडबरी चाळीस रुपये किलो म्हणतात. अर्धा किलो काय दादा? वीस रुपये अर्धा किलो. निवडून घ्यायला लागेल. कवळीच आहे. काकडी चाळीस रुपये किलो ताई. मुंबईला स्वस्त भाजी काय माहिती कशी, पण मुंबईला भाजी स्वस्त दहा रुपये तरी पण स्वस्त आहे तिकडे भाजी.
कसं आहे मी मग इथं पण दहाच आहे.
गाजर पण आम्हाला तीस रुपये किलो भेटतो,
हे आहे की तीस रुपये काय
किलो भेटतात.
किलो तीसलाच आहे की. खरं ही गाजरं येत नाही ती किलो.
द्या तिथला अर्धा चालणार आहे मी आता. द्या
येत नाही. माझी ताजी गाजरं असतात रोज ते रोज ताजी आणते. हे बघा, ही चिली गाजर बाजूला ही आहे ती काय बघा तुमच्यात बघा.
जाणार आहे मी आता. पोरगं माझं संपलं कधी. मुलगा हा माझा.
हम्म.
गाजर काय आजीने मला तीस रुपयाला अर्धा किलो दिली नाही. म्हणल्या ताजी पण आहेत तसं बघायला गेलं तर चांगली आहेत. चाळीस रुपयाला अर्धा किलो काकडी आणली, तीस रुपयाला नाही वीस रुपयाची अर्धा किलो आणली आणि पाच रुपयाची कोथिंबीर. बास झालं म्हटलं, एवढी दोन दिवस वापरायचं आहे मला उद्या आणि परवा दिवशी. परवा दिवशी तर मी सकाळीच जाणार आहे. मॉर्निंगला माझं रिझर्वेशन आहे कोयनेचं. समोर साडेआठला का सव्वा आठला आहे, सव्वा आठला आहे स्टेशनवरून, त्यामुळे लवकर निघायला लागेल मला इथून. आणि काय घेतलं, मिरच्या घेतल्या. अरे अरे सगळं मिक्स केले, पळायला लागलेत बोरं. तर मिरच्या आणि भेंडी आणलेली आहे, भेंडी करेल उद्या. आणि ही बोरे मी मला खायसाठी आणलेली आहेत. शुगरमध्ये बोरं चालतात त्याच्यामुळं. चला आता सगळ्यांना नीट लावून ठेवते. कोथिंबीर बघा एवढीशीच आहे पण बास झाली एवढी.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.